तुमचं नाव आणि पत्ता सांगा गाव गावसाधारपूर बर तुम्हाला काय आजार होता काय त्रास होता भूक पण लागत नव्हती झोप पण लागत नव्हती होती बरं हे जे धन्वंतरीचं औषध आहे हे किती दिवसापासून घेताय तुम्ही एक महिना झाला मग या एक महिन्यामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवला सर्व गोष्टी जाणवलं समजा आजार होते ते सर्व सर्व बरोबर बरं बरं म्हणजे भूक पण लागते भूकळी झोपळी बरं संडासली दुरुज जास्त संडास पण चांगली साब होते बरं बरं ताई यांना आणखी काय काय फरक जाणवला अशक्तपणा कमी झाला आणखी चिडचिडपणा कमी झाला बरोबर आहे का नाही कारण की माणूस आजारी असला की चिडचिड करते बरं बरं याच्या चेहऱ्या चेहऱ्याला काही तेजी वाटते का पहिल्यापेक्षा चेहरा पहिल्यापेक्षा फ्रेश वाटतो बरं हे जे धन्वंतरीचं औषध आहे तुम्हाला माहिती कोण दिली लक्ष्मणराव फुले सर बर बरं हे दर्यापूरचे आहेत यांनी तुम्हाला धनवंतरीच्या औषधाची माहिती दिली मग जो हा जो रिझल्ट तुम्हाला आलेला आहे याच्याबद्दल तुम्ही खुश आहे का समाधानी आहे म्हणजे तुम्हाला दोन तीन महिने औषध घ्यायला सांगितलं होतं आता पूर्ण तुम्ही ते कोर्स करणार कारण की एक महिन्यामध्येच तुम्हाला समाधानकारक रिझल्ट मिळाला हो। तर चालेल धन्वंतीचा जो हा रिझल्ट आलेला आहे जे असे पेशंट आहेत की ज्यांना त्रास आहे त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं राहील म्हणजे त्यांनी हे धनवंतीचं औषध घेतलं पाहिजे का चालेल धन्यवाद